अय अरे कुठे चाललंय पोरा?
काय विचारायची गरज काय राहिलं? विचारा काय विचारायचा संबंध आहे माझा एवढा?
अरे पण जेवत्यात आठवण उठून चाललाय तू.
काय करू मग? काय करू इथं थांबून?
काय करू म्हणजे? अरे एवढ्या डोक्यात राग कशाचा घालून घेतलाय तू बाबा?
कशाच मला सांगा काय ठेवलंय? माझी सुरी केली इथं तर सुरी मोडली माझी, काय राहिलं माझं इथं?
अरे मोडली तर मोडू दे बाबा, आपण दुसरी बघू. हा सोयरी की बागा बघित होत असते असे.
तुम्ही दहा जागेवर जरी गेला ना तोच प्रश्न विचार, याच्याकडे हाय काय? घर आता घर ही काय वीस वर्षापूर्वी बांधलेलं घर सोडून काय राहिलं माझ्याकडं?
अरे बाबा काय इकडं तर तेवढं बी नाही, आपल्याकडे आहे घर. आता झालं तुझ्या बहिणीच्या लग्नात खर्च, त्याला काय करणार?
पण काय काय कोट्या दिवशी ती बघा ना, कधीतरी आपण बी चांगलं होईन, सुधारा जरा.
मग होते आणि दिवस बदलते, आणि काय पैसा काय एकाच जागेवर राहतो का बाबा? हा मोठं व्हायचो नाही का आपण?
पैशाच्या पैशाच्या गोष्टी तुम्ही शिकवता मला पैशाच्या. अरे काय ठेवलं तुम्ही? त्या पुरी पाय दोन एकर इकली, त्यांना पुढच्यांना सांगू शकत होते आमची परिस्थितीने आमच्या पद्धतीने आमची लग्न लावून देऊ. हा स्वतः स्वतः पा, पाच एकर काय साठी ऐकली दारू आणि आज पार म्हातारपणा चोरले तुम्ही. ज्या वयात कमी ते ज्या वयात व्यवस्थित राहते तुम्ही तिथं खाऊन बसले. काय ठेवलं तुम्ही? मला करायचं तर मला पडू दे ना बाहेर, माझ्या पद्धतीने करतो ना मी.
अरे बाबा बाहेर पडून काय ना घरात असून काय? घरात आम्ही काय खाणार आहे का तुला? आणि आम्ही चुका तरुणपणात केल्या म्हणजे तुम्ही करायच्या का आता?
इथं काय इथं काय इथं काय
इथं काय म्हणजे आई बाप नाही का तुझं?
काय करू आई बापाला धरून मी? आई बापाला धरून काय करू? इथं काय करायचं? दगड खाऊ का इथं?
अरे बाबा काय केलं तू?
माझे वय बघितलं तुम्ही, अठ्ठावीस तीस उजे उजाडली. काय काय झालं माझं? नुसतं दिसायला असून जमत नाही. विचारते तुझ्याकडे गरीबन पैसा एवढंच दोनच गोष्टी, गरीबन श्रीमंत.
अरे बाबा गरिबांची बी लग्न होत्यात, आपण बघू. आपल्यापेक्षा बी गरीब आहेत लोक मारण्याची, त्यांची कोणती तरी पोरगी असेल देत्या ना आपल्याला. तू पोरीसाठी घर सोडून चालला का?
उद्या प्रश्न काय विचारते, काय करतो पोरगा, काय विचारणार, काय सांगणार तुम्ही?
अरे कर ना गावात काम धंदा कर काहीतरी.
काय करू मी इथं? मी असं सांगू दुसऱ्याच्या रानाने कामं करतो, स्वतःच तर रान राहिलं नाही.
राहिलं नाही म्हणजे तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी जिंकलंय ना, तिचं चांगलं होईन एवढंच बघितलं ना आपण, दुसरं काय वाईट केलंय का?
तू त्याच्या माग मी हाय पोरगा हाय बघितलं तुम्ही माग कोणाला ठेवलंय का? नुसतं तिला तिच्या पाय दोन एकर दोन एकर घेऊन दाखवा माझ्यासाठी. घेतली का तुम्ही? होतं ती इकून टाकलं.
अरे करण बाबा म्हातारपणात तेवढं बी करतो तू, थांब तर इथं. नाही माझी ऐपत पण ऐपत येईन कधी ना कधी. रुपयाला रुपयाचं उडू आपण.
हे तुम्ही नका सांगू. आणि माझ्यापासून इमोशनल पडूच नका. एवढं शिक्षण झालं पण माझ्या हातात काही नाही राहिलं. एक मी मी हाय करायसारखा बाहेर पडल्याशिवाय माझ्याच्याने होणार नाही. इथं धरून बसून तुम्हाला काय करू मी?
आणि बाहेर पडून काय करणार आहे तू?
करीन मी काय माझ्या हातात जमल ती. शिकलोय मी, देवाने मला दिलंय तेवढं.
आणि आम्ही म्हातारे माणसाने कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
आलो नशीब असलं माझं तर येईन चांगला तुमच्यापर्यंत, नाही तर मग करीन कोणासाठी हाताखाली धुंड मांड किंवा एखाद्या हॉटेलमध्ये कामाला राहीन. काय करीन दुसरं? भांडे घासाय करीन ना, दुसरं काय करणार इथं?
अरे पण काहीतरी चांगलं तरी ह्याच्यासाठी वाढवलंय का तुला?
हे बघा नाना, तुम्ही मा मा नादी लागू नका. तुम्ही इथं राहा, तुम्हाला पोटाला आहे तेवढं करा आणि त्या पुरीच्या पायी जेवढं करता येईल तेवढं करा. मी इथून जातो. आपला राम राम. आता
ए अरे अरे ऐकून तर घे.
अरे थांबय, काय करावं या पोरांचं. झाली बाबा तुझ्या बापाकडनं चूक, केलं तुझ्या बहिणीसाठी सगळं, पण असं म्हातारपणात बापाला सोडून जाते वय. आमच्या बी चूक आहे, आम्ही काशी केली, तरुणपणात दारू बिरू पित बसलो, हीच फळं मिळायची आम्हाला, दुसरं काय व्हायचंय. बापाला नका विसरू रे, फक्त म्हातारपणात तुम्ही काहीतरी चुका केल्या असत्याल, आम्ही मोठ्या मनाने घातल्या पदराड, असं तुमची साथ नाही सोडली, बापाला सोडून चाललाय.